हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार एकोणतीस ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. दिवाळी भाऊबीजेच्या दिवशी अर्णवच्या घरी एक मोठी दिवाळी पार्टी आहे आणि या दिवाळी पार्टीसाठी अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकत्र रेडी होणार आहे. ईश्वरीला समजणारच नाही की या पार्टीसाठी कोणती साडी नेसायची आणि अर्णव तिला म्हणणार की मी तुझ्यासाठी साडी सुद्धा सिलेक्ट करतो आणि तुला साडी नेसून सुद्धा देतो. म्हणजेच आता अर्णव हा दिवाळी पार्टीसाठी चक्क ईश्वरीला साडी नेसून देणार आहे. म्हणजे या दोघांचा एक रोमॅन्टिक मोमेंट आपल्याला पाहायला मिळेल, जेव्हा अर्णव ईश्वरीसाठी साडी सिलेक्ट करणार आणि तिला चक्क साडी नेसून सुद्धा देणार. तर तुम्ही सगळे हे पाहायला एक्सायटेड आहात ना? पण त्याआधी हे सगळं घडलं तरी कसं, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरी खूप खुश असते आणि तिला खुश पाहून अर्णवलाही आनंद होतो. ईश्वरी अर्णवला म्हणते, सर तुम्ही मला दिवाळी पाडव्याचं खूप भारी गिफ्ट दिलं, मला छान वाटतंय, मी आता तुम्हाला रिटर्न गिफ्ट देणार, तुम्हाला काय हवंय ते मागा. अर्णवला खूप आनंद होतो आणि अर्णव ईश्वरीला म्हणतो, ठीक आहे, मी रिटर्न गिफ्ट मागतो, आज रात्री झोपण्याआधी तू मला. ईश्वरी चांगलीच लाजते. तिला वाटतं की अर्णव आपल्याकडे हे काय मागतोय, ती वेगवेगळा विचार करू लागते आणि अर्णवला विचारते, आज रात्री झोपण्याआधी तुम्हाला माझ्याकडून काय हवंय? अर्णव हसतो आणि म्हणतो, तू तुझ्या ओढणीचा पडदा बंद करायचा आणि शांतपणे झोपायचं. मागील अनेक दिवसांपासून तू शांत झोप घेतली नाहीये, मला एवढंच म्हणायचं होतं. आणि तो तेथून निघून जातो. ईश्वरी खूप लाजते, हसू लागते आणि विचार करते, वेडाबाई मी काय विचार करत होते की अर्णव सर माझ्याकडून काय मागणार आहे झोपण्याआधी आणि त्यांनी माझ्याकडे काय मागितलं. ती खूप रोमॅन्टिक होते. तिला आठवतं की काही दिवसांपूर्वी काय घडलं होतं. अर्णवने मला कमरपट्टा कसा बांधून दिला होता, त्यानंतर माझा हात हातात घेतला होता, मला चक्क उचलून घेतलं होतं, आपण दोघांनी एकत्र किती छान रोमॅन्टिक डान्स केला होता, हे सगळं तिला आठवतं. मी अर्णवच्या अंगावर पडले होते हे सुद्धा तिला आठवतं आणि ती खूप खुश होते. या सगळ्या रोमॅन्टिक मोमेंट आठवून तिला आनंद झालेला असतो. पण इकडे राजेश मात्र खूप चिडलेला असतो. आज काय घडलं हे सगळं त्याला आठवतं. मी ईश्वरीच्या पायावर डोकं ठेवलं, तिची पूजा केली आणि अर्णवने मला तिच्या पायाशी आणलं, त्यामुळे त्याला राग आलेला असतो. अंजली त्याला म्हणते, अहो आजचा पाडवा किती छान गेला ना, आपण पाडवा सुद्धा साजरा केला आणि तुम्हाला गृहलक्ष्मीची पूजा करण्याचा मान सुद्धा मिळाला. तुम्ही खूप छान पूजा केली बरं का, तुम्हाला त्याचं नक्कीच चांगलं फळ मिळेल. पण हे सगळं ऐकून राजेश चिडलेला असतो. राजेश म्हणतो, हो खरंय. अंजली विचारते, काय झालंय? राजेश म्हणतो, काही नाही, आज दिवसभर पाडव्यामध्ये गेला ना, थोडं महत्वाचं काम राहिलंय, मला काही ईमेल्स करायचेत, मी तेवढे करून येतो. असं म्हणून तो घराबाहेर जाऊ लागतो. तर अंजली त्याला पूजेचा तांब्या देते, कलश देते आणि म्हणते, हा बाहेर ठेवून या.
तेव्हा राजेश हा कलश घेतो, पण या कलशाला कुंकू असतं आणि ते राजेशच्या बोटाला लागतं, त्यामुळे तो खूप चिडतो. त्याला आठवतं की आपण त्या ईश्वरीची पूजा केली होती, तिच्या पायाला कुंकू लावलं होतं, तिला नमस्कार केला होता आणि अर्णवने आपल्याला जे चॅलेंज दिलं होतं की मी तुला माझ्या बायकोच्या पायाशी आणणार, त्याने ते पूर्ण करून दाखवलं. राजेश चिडून म्हणतो, अर्णव तू आज मला खूप मोठं हरवलंय, माझा पराभव केलाय आणि माझा पराभव करण्यासाठी खूप मोठी चाल खेळलायस तू, पण तुला तुझ्या ह्या पापाची शिक्षा भोगावी लागणार. तू आता वाचणार नाही, तुला तुझा जीव गमावून या पापाची परतफेड करावी लागणार आहे. मी तुला पश्चाताप करण्याची संधी सुद्धा देणार नाही. राजेश मोबाईल चालू करतो, यात त्याचाच फोटो असतो. तो आपल्या फोटोला हे हाताला लागलेलं कुंकू पुसतो आणि म्हणतो, राजेश आज तुझी खूप मोठी हार झालीये, अर्णवने तुला हरवलंय, पण ही हार विसरायची नाही. याचा बदला घ्यायचा आणि त्या अर्णवला जीवे मारायचं, त्याला जिवंत सोडायचं नाही. राजेश चक्क अर्णवचा खून करण्याचा विचार करू लागतो. तर दुसऱ्या दिवशी अर्णव रेडी होऊन रूममध्ये येतो, तर ईश्वरी अजून सुद्धा तयारच होत असते. ईश्वरीला तयार होताना पाहून तो विचारतो, तुम्हा मुलींना इतकं तयार व्हायला वेळ का लागतो? मी तयार सुद्धा होऊन आलो तेव्हापासून तू रेडीच होते आणि अजून तुझं आवरून झालेलं नाहीये. ईश्वरी चिडून म्हणतो, अर्णव सर आम्हा मुलींना तयार व्हायला वेळ लागतो बरं का, आणि उगाचच मला डिस्टर्ब करू नका, नाहीतर मला आणखीनच वेळ लागेल. आणि आज दिवाळी भाऊबीज आहे, त्यामुळे मला तुमच्याशी भांडायचं नाहीये. तर अर्णव म्हणतो, मला तरी तुझ्याशी कुठे भांडायचंय, पण मी एवढंच म्हणतोय की तुला तयार व्हायला खूप वेळ लागतोय आणि आज आपल्याकडे दिवाळीची पार्टी असते आणि तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मी तुझ्या आवडीचे सगळे इंदोरी पदार्थ बनवण्यासाठी इंदोरवरून केटरर्सला मागितलंय. शेफ येथे येतील आणि तुझ्या आवडीचे सगळे इंदोरी पदार्थ बनवतील. हे ऐकून ईश्वरीला खूप राग येतो. अर्णव विचारतो, मला तर वाटलं होतं तू खुश होशील की तुझ्या आवडीचे इंदोरी पदार्थ मी बनवायला सांगितलेत, इंदोरहून शेफला बोलवलंय आणि तू उलट चिडलीयस का, काय झालं? ईश्वरी चिडून म्हणते, सर तुम्ही नेहमी असं करता, तुम्ही मला का नाही सांगितलं? मी इंदोरची आहे ना, मग इंदोरला काय काय पदार्थ फेमस आहे, कोणते पदार्थ मला आवडतात ते मला माहीत असायला हवं. मी मेनू ठरवला असताना तुम्ही नेहमी असंच करता, स्वतःच मेनू ठरवला, इंदोरी पदार्थांच्या नावावर काहीही कटवाल, मला काहीही खाऊ घालाल. तर अर्णव चिडून म्हणतो, असं कसं मी काहीही बनवेल, तुला सरप्राईज द्यायचं होतं ना, मग मी तुला सगळं सांगितलं असतं तर सरप्राईज कसं? आणि मी सुद्धा इंदोरचा आहे, त्यामुळे मला नको सांगू की इंदोरचे कोणते पदार्थ फेमस आहे आणि इंदोरहून कोणत्या शेफला बोलवायचं. ईश्वरी चिडते आणि या दोघांमध्ये भांडण सुरू होतं. ईश्वरी चिडून म्हणते, सर तुम्ही नेहमी असं करता, मला काहीच विचारत नाही. तर अर्णव म्हणतो, तू तरी कुठे मला विचारते, मला न विचारता सगळं करत असते. आणि या दोघांमध्ये लुटुपुटूचं भांडण सुरू होतं. दोघे एकमेकावर चिडत असतात, एकमेकाला टोमणे मारत असतात, तुझं काय चुकलं, माझं काय चुकलं असं बोलत असतात.
तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी पाहिलंस का, तू एकदम टिपिकल बायकोसारखी भांडते आणि आपण ठरवलंय ना की एकमेकांशी असं भांडायचं नाही. ईश्वरी हसू लागते आणि म्हणते, हो खरंय, तुम्ही सुद्धा टिपिकल नवऱ्यासारखंच भांडताय आणि तुम्ही सुद्धा ठरवलं होतं ना की माझ्याशी भांडायचं नाही. ईश्वरीची बडबड सुरू असते म्हणून अर्णव तिच्या तोंडावर बोट ठेवतो आणि हे दोघेही पुन्हा एकदा एकमेकांच्या नजरेत हरून जातात. अर्णवचं बोट हे ईश्वरीच्या ओठांवर असतं आणि ईश्वरी त्याच्या डोळ्यात पाहत असते. हे दोघेही एकमेकांच्या जवळ येऊ लागतात. ईश्वरी खूप लाजते. तेवढ्यात अर्णव भानावर येतो आणि दुसरीकडे पाहतो. ईश्वरी सुद्धा लाजते. अर्णव तेथून निघून जातो. ईश्वरी स्वतःला आरशामध्ये पाहते आणि आता जे काही घडलं त्याचा तिला खूप आनंद होतो. ती लाजते, मुरडते आणि खूप खुश होते. तर इकडे मामा हा कोणत्या तरी विचारात दंग असतो. अर्णव तेथे येतो आणि विचारतो, काय झालं मामा, कसला विचार करतोय? मामा सांगतो, अरे आज भाऊबीज आहे ना, मला तुझ्या आईची, माझ्या सात्विका ताईची आठवण येते. दर भाऊबीजेला ती मला ओवाळायची, खूप उत्साह असायचा तिच्यामध्ये. तिने मला ओवाळल्यावर मी तिला नेहमी म्हणायचो, या भाऊबीजेला नाही, मी तुला तुझ्या पुढच्या भाऊबीजेला तुझ्या आवडीचं गिफ्ट देईल. पण ती भाऊबीज परत कधी आलीच नाही. तेव्हा अर्णवला सुद्धा आईची आठवण येते. अर्णव म्हणतो, हो खरंय, आई सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ बनवायची, तिला सगळ्यांचंच आवड माहीत होती. मामा म्हणतो, जाऊ दे, पण मी आता डोळ्यात पाणी नाही आणणार, कारण मी दुःखी झालो ना तर माझी सात्विका ताई सुद्धा दुःखी होईल आणि भाऊबीजेच्या दिवशी मला तिला दुःखी नाही करायचंय. पार्टीची सगळी तयारी झालीये. अर्णव म्हणतो, त्या केटरर्सकडे लक्ष ठेव, ते वेळेवर यायला हवेत. मामा सांगतो, काहीही काळजी करू नको, सगळं नीट होईल. अर्णव मामाला विचारतो, तो राजेश कोठे? मामा सांगतो, सकाळपासून तो घरात नाहीये. अर्णव मामाला सांगतो, त्याच्याकडे लक्ष ठेवायला हवं, तो काही शांत बसणारा माणूस नाहीये. काल त्याचा जो काही अपमान झालाय त्याचा बदला घेण्याचा तो नक्कीच प्रयत्न करेल, काहीतरी मोठं प्लॅन करत असेल. मामाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे राजेश घरी परत येतो. अंजलीने भाऊबीजेची सगळी तयारी केलेली असते. राजेश तिला म्हणतो, मी तुझ्या लाडक्या भाऊरायासाठी ही मिठाई आणलीये. अंजली खुश होते. त्याच वेळेस ईश्वरी आणि अर्णव हे दोघे रेडी होऊन तेथे येतात. राजेश म्हणतो, पहा तुझा भाऊराया आला. अर्णव आणि ईश्वरी राजेशकडे रागारागाने पाहतात. अंजली अर्णवला पाटावर बसायला सांगते आणि त्याला ओवाळते, त्याला तिलक करते. अर्णव खूप खुश असतो. अंजली म्हणते, अहो तुम्ही आमचे फोटो काढा ना. राकेश या दोघांचे फोटो काढू लागतो, पण फोटो काढत असताना सुद्धा तो ईश्वरीकडे पाहतो आणि तिला डोळे मारतो. ईश्वरी त्याच्याकडे रागारागाने पाहू लागते. अंजलीला तो म्हणतो, पहा अंजली, किती सुंदर फोटो आलेत, हे फोटो तू पाहून घे, काय सांगता येतं हा क्षण परत येईल ना येईल.
अंजली, ईश्वरी आणि अर्णवला खूप राग येतो. अंजली चिडून म्हणते, अहो तुम्ही काय बोलताय? तर राजेश म्हणतो, मला तसं नव्हतं म्हणायचं, आता हा गोड क्षण आहे ना, आणि एकदा गेलेली वेळ ही परत येत नाही, मला असं म्हणायचं होतं. अंजली हसते आणि म्हणते, अर्णव झालं बरं का तुझी भाऊबीज वळून झालंय. अर्णव विचारतो, ताई तुला काय गिफ्ट हवंय? तर अर्णवला ती सांगते, तू माझ्यापेक्षा लहान आहे तरी सुद्धा तू मला आयुष्यात खूप काही दिलंय, हे गोड खा. असं म्हणून ती अर्णवला मिठाई भरवते. अर्णव ही मिठाई खातो. अर्णवने मिठाई खाल्ली आहे हे पाहून राजेशला खूप आनंद होतो. अर्णव मिठाई खातो आणि उभा राहतो, परंतु मिठाई खाल्ल्यामुळे त्याला त्रास व्हायला सुरुवात होते. त्याच्या गळ्यात दुखू लागतं, त्याला खूप त्रास होतो, त्याला नीट बोलताही येत नाही. अर्णवला त्रास होतोय हे पाहून राजेश तर खुश होतो, पण अंजली आणि ईश्वरी खूप घाबरतात. त्या विचारतात, सर तुम्हाला काय झालंय? अंजली विचारते, चिंटू काय होतंय तुला? पण राजेशने चक्क अर्णवच्या मिठाईमध्ये विष मिसळलेलं असतं, त्यामुळे अर्णवला खूप त्रास होत असतो, त्याच्या गळ्यात दुखत असतं, छातीत दुखत असतं, तो चक्क खाली कोसळतो. अंजली आणि ईश्वरी रडू लागतात, सर काय होतंय तुम्हाला? अर्णवच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि चक्क त्याचा जीव जातो. आणि हे पाहून राजेश भलताच खुश होतो. तो विचार करतो, अरे चिंटू मेला, त्याला खूप आनंद होतो. तर ईश्वरी ढसाढसा रडू लागते, सर काय झालं तुम्हाला, उठा. अंजली सुद्धा रडत असते. पण हे सगळं राजेशचं दिवा स्वप्न असतं. तो पाहतो की अंजली ही अर्णवला मिठाई भरवते, पण तेवढ्यात अर्णवची नजर राजेशकडे जाते आणि त्याला संशय येतो की नक्कीच राजेशने या मिठाईमध्ये काहीतरी मिक्स केलं असेल. त्यामुळे तो अंजलीला म्हणतो, ताई मला मिठाई नकोय, मागील दोन दिवसांपासून मी फक्त मिठाईच खातोय, माझं सगळं डाएट बिघडलंय, त्यामुळे मी मिठाई नंतर खाईल. अंजली म्हणते, ठीक आहे तू नंतर खा, आणि ती ही मिठाई ठेवून देते. ती अर्णवला म्हणते, पहा आपली भाऊबीज साजरी सुद्धा करून झाली, पण हा आकाश अजून आलेला नाहीये, थांब मी त्याला कानाला पकडून आणते, असं म्हणून ती तेथून निघून जाते. तर राजेश हा अर्णव समोर जाऊन बसतो आणि म्हणतो, काय चिंटू कुमार मिठाई नाही खाल्ली का? तुला काय वाटलं या मिठाईमध्ये मी काही मिक्स केलंय का? असं म्हणून तो अर्णवच्या हातून ही मिठाई घेतो आणि म्हणतो, चिंटुकल्या खाऊ का मी मिठाई, खाऊ का? असं म्हणत तो ही मिठाई खातो आणि म्हणतो, पाहिलं का मला काही नाही झालंय, मी या मिठाईत विष नाही मिक्स केलं, पण तुला मात्र असं वाटलं की मी मिठाईत विष मिक्स केलंय ना. तू काल मला जो डेमो दिला ना त्या डेमोचा डेमो मी तुला सुद्धा देऊ शकतो, हे लक्षात ठेव. तुझ्या चेहऱ्यावर ही जी भीती ना ती पाहून मला खूप आवडलं, आणि एक लक्षात ठेव, ही भीती आज ना उद्या खरी ठरणार आहे आणि नक्कीच मी त्याचा बदला घेईल, असं म्हणून राजेश तेथून रागारागाने निघून जातो. ईश्वरी खूप घाबरते. तेव्हा अर्णव तिला शांत करतो की घाबरू नको, काहीही होणार नाही. अर्णव घराबाहेर येतो आणि विचारतो काय झालं, तर मामा सांगतो ते केटरर्स अजून आलेले नाहीयेत, किती वेळ झाला.
मामा त्यांना फोन करू लागतो. इकडे राजेश आपल्या काही बायकांना कॉल करतो आणि विचारतो, काम झालं का? ही बाई सांगते, हो साहेब काम झालंय, मी त्या इंदोरच्या केटरर्स बाईंना पैसे दिलेत आणि त्या निघून गेल्यात आणि आता त्यांच्या जागी आम्ही येतोय. मामा फोन करणार इतक्यात एक टेम्पो तेथे येतो आणि या बायका तेथे उतरतात. मामा चिडून म्हणतो, एवढा वेळ लागतो का? आमच्याकडे दिवाळीची पार्टी आहे, किती उशीर झालाय? तर या बायका म्हणतात, सॉरी साहेब, थोडं ट्रॅफिक लागलं होतं. अर्णव मामाला शांत करतो. या बायका राजेश जवळ येतात. राजेश विचारतो, सांगितल्याप्रमाणे सगळं झालंय ना? या बायका म्हणतात, हो साहेब, सगळं केलंय. राजेश त्यांना विचारतो, मी जे काही सांगितलंय ते करायचं, सगळी तयारी झाली ना? आणि आजची जी दिवाळीची पार्टी आहे ती अर्णवची दिवाळीची पार्टी नाही, अर्णवची शोकसभा झाली पाहिजे आणि तो जिवंत नाही राहिला पाहिजे. या बायका म्हणतात, हो साहेब, तुमच्या मनात सारखंच होईल. आत्ता जर माझ्याकडे हत्यार असतं ना, आत्ताच त्या अर्णवला मी संपवलं असतं. हे ऐकून राजेश चांगलाच खुश होतो आणि त्याने चक्क दिवाळीच्या पार्टीमध्येच अर्णवला मारण्याचं ठरवलेलं असतं, सगळं प्लॅनिंग केलेलं असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी दिवाळी पार्टीसाठी कोणती साडी नेसायची याचा विचार करत असेल, कन्फ्यूज असेल. अर्णव तिला म्हणणार, काळजी करू नको, मी तुझ्यासाठी साडी सिलेक्ट करतो, दिवाळी पार्टीत कोणती साडी नेसायची मी तुला सांगतो. त्यामुळे ईश्वरीला आनंद होईल. तर दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी या दोघीही पार्टीसाठी तयार झालेल्या असतील. वल्लरी म्हणेल, तशी तर पहिली दिवाळी अर्णवची आणि ईश्वरीची आहे, पण या पार्टीमध्ये खरी मजा आपण दोघी लुटणार आहोत. पहा मी त्या ईश्वरीचा कसा बोजवारा उडवते. आणि या दोघीही ईश्वरी विरुद्ध प्लॅन बनवतात. तर इकडे या बायका आपल्या प्लॅनसाठी तयार झालेल्या असतात आणि आजची पार्टी ही अर्णवची शोकसभा झाली पाहिजे, अर्णवला मारायचं त्यांनी ठरवलेलं असतं. म्हणजे राजेशने आता खूपच मोठा गेम खेळलाय. मग आता या बायका अर्णवला मारू शकतील का? ईश्वरी अर्णवला वाचवणार का? दिवाळीच्या पार्टीमध्ये काय मोठा गोंधळ होईल, काय मोठा धमाका होईल, हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.